जय शिवराय भावांनो, एक वाईट बातमी येऊ राहिली आणि ती बातमी अशी की जरांगे पाटील पायी मुंबईकडे रवाना होऊ राहिले. आणि ज्यावेळेस जरांगे पाटलांनी असं सांगितलं की मी मुंबईला येऊ राहिलो सागर बांगल्यावरती, तुम्हाला जर मला मारायचंच आहे तर मारून टाका, याच्यासाठी मी मुंबईला येतोय, तर दुसरा कोणी विरोध नाही केला. ते कोंबडी चोराचं पिल्लू म्हणलं का आम्ही भिंत उभी करू. अरे तुझी भिंत एका दणक्यात नाही फोडली ना तर मराठ्यांची अवलाद नाव नाही सांगणार. तुला काय वाटू राहिलं? हा, आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, जरांगे पाटलांच्या जीवाला जर काही झालं तर महाराष्ट्रात मराठ्यांचा उद्रेक काय असतो हे दिसून येईल. तर भावांनो बहिणींनो, मी अशी देवाजवळ प्रार्थना करतो की जरांगे पाटील मुंबईकडे जाऊ नये म्हणून, बरोबर आहे की नाही? कारण त्यांची प्रकृती नाजूक झालेली आहे आणि आपलेच मराठे किती कडू आहेत. आता हे कोंबडी चोराचं पिल्लाचं उदाहरण घ्या तुम्ही. असे लोक जर आपल्या सोबत असले काय आपल्याला न्याय मिळणार आहे? न्याय मिळण्यासाठी माणूस अन्न सोडला आणि आपलेच भुरटे आपल्या पाटलाच्या विरोधात बोलू राहिले, म्हणजे तुम्हाला मराठा म्हणायची सुद्धा आम्हाला लाज वाटू राहिली. असे लोक जर असले तर काय म्हणायला पाहिजे? खरंच हे महाराष्ट्र मराठ्याच्या पोटचे वाटत नाही, हे नेपाळी वाटतात. एकशे एक टक्के हे नेपाळी दिसतात. बरोबर आहे का चूक आहे भावांनो? कमेंट करून सांगा.